नमस्ते मित्रांनो, तर आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि आज आपण बोलणार आहोत की पशुला आंघोळ घालण्याचे फायदे काय आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा पशुला आंघोळ घालण्याचे फायदे. आणि त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या पशूंना त्या ठिकाणी गाई असो किंवा म्हैस किंवा इतर तुमचे जे पशु आहेत त्यांना रोज हे धुतलंच पाहिजे, कारण की रोज धुण्याचे खूपच जास्त प्रमाणात फायदे आहेत. जसे आपण तुमच्या पशुला चारा अथवा पाणी हे देतो तितकंच आवश्यक आहे की तुम्ही तुमच्या पशुला धुतलं गेलं पाहिजे, कारण जनावरांना असं रोज जर धुतलं तर त्यांची जी एनर्जी लेवल आहे ती वाढण्यास मदत होते आणि त्यांना रोज असं धुतल्यावर फ्रेश वाटतं. आणि त्याचबरोबर जो आपल्याला होणारा फायदा आहे तो म्हणजे त्यांचे दूध, म्हणजे जर त्या इथं दररोज 7 ते 8 लिटर दूध देत असेल तर असे रोज धुतल्यामुळे त्या 1-2 लिटरनी त्यांच्या दुधामध्येही नक्कीच वाढ होते. तर अशा पद्धतीनं त्यांना धुतण्याचे खूप सारे फायदे आहेत. आणि दुसरं म्हणजे तुम्ही तुमच्या पशूंना असं रोज जर धुतलं तर त्यांच्या शरीरावरचे जे जीव आहेत, म्हणजे आपले गोचिड असो किंवा पिसवा असो, तर ह्यासुद्धा नाहीशा होण्यास मदत होते. आणि दुसरं म्हणजे त्यांच्या अंगावरती आपण असं रोज जर गायींना धुतलं किंवा तुमच्या म्हशींना असं रोज जर धुतलं तर त्यांच्या अंगावरती जे शेण वगैरे आहेत त्या खाली बसल्यावरती शेण किंवा गोमित्र वगैरे त्यांच्या अंगाला लागलेलं असतं आणि त्याच शेणामध्ये ज्या आपल्या पिसवा किंवा ज्या गोचिड आहेत त्या लपून बसतात. तर मग रोज जर धुतलं तर त्या गोचिड आणि पिसवांना लपण्यासाठी जागा राहत नाही आणि अर्थातच तुमच्या गाईची जी तब्येत चांगली राहण्यास मदत होते. आणि त्याचबरोबर तुम्ही तुमच्या पशुला असे रोज जर धुतले तर त्यांच्या दुधामध्ये वाढ होते, तसेच दुधाचे फॅट वाढण्यास देखील मदत होते. आणि दुसरं म्हणजे तुमच्या गायींना किंवा पशूंना धुण्याची वेळ कुठली असावी? तर सकाळी तुम्ही जेव्हा आता सकाळी जर रोज सकाळी तुम्ही जेव्हा गायींना त्यांचा चारा वगैरे हे सगळं देऊन जेव्हा होतं एक 9 ते 10 वाजता तुम्ही त्यांना अशा पद्धतीनं धुवू शकतात. आणि हिवाळ्यामध्ये थोडंसं, कारण थंडी खूपच असते, त्याच्यामुळे हिवाळ्यात तुम्ही तुमच्या गायींना साधारण 11-12 वाजता थोडंसं ऊन पडलं तर त्या उन्हामध्ये तुम्ही तुमच्या गायींना धुवू शकतात. आणि पावसाळ्यात देखील 2-3 दिवसामध्ये ती धुतलं तरी चालतं, कारण की मग तिथे त्यांची तब्येत जी आहे ती खराब होते. आणि गायींना धुताना तुम्ही एखाद्या नळीना वगैरे धुत असेल तर ठीक आहेत, कारण की नळीचा इतका प्रेशर नसतो. पण तुम्ही अशा पिस्टन किंवा माझ्याकडे आहे तशी गन मशीन याने जर तुम्ही गायींना धुवत जर असाल तर त्याचा स्पीड हा खूपच कमी ठेवा, नाहीतर मग ती जी गन आहे ती चालू करून पहिले आपल्या हातावर घेऊन बघा की आपल्याला जास्त लागत आहे की नाहीत, मगच तुम्ही तुमच्या गायींवर अशा प्रकारे ते फवारे मारू शकतात. कारण की ज्या गाभण गायी आहेत किंवा तुमच्या दुसऱ्या पण गायी आहेत तर याचा जो स्पीड असतो ह्या गन मशीनचा हा खूपच जास्त असतो. गन मशीनचा स्पीड मेंटेन करून मग तुम्ही तुमच्या गायी धुवू शकतात. आणि दुसरं एक म्हणजे जेव्हा तुम्ही ज्या पाण्यामध्ये हे मशीन तुम्ही टाकतायत ना, तर त्या पाण्यामध्ये एक कडुलिंबाचा पाला उकळून घ्यायचा आणि ते पाणी त्या पाण्यात टाकायचं आणि त्यांनी फवारायचं. कारण की कडुलिंबाच्या पाण्याने काय होतं की त्यांच्या अंगावरती ज्या माशा वगैरे आहेत त्या बसत नाहीत. तर अशा पद्धतीनं माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. धन्यवाद.